आपण पाहणार आहोत पौष्टिक शेंगदाणा गुळाचे लाडू, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि उपवासासाठी, त्याचबरोबर लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सगळ्यांनाच आवडीने खातील असे हे गुळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी दोन साहित्यामध्ये तयार होतात हे लाडू आणि तितकेच मऊ असे की वयोवृद्धही लोक आरामशीर खाऊ शकतील. त्यासाठी दोनच वस्तू आपल्याला इथे लागणार आहेत, एक म्हणजे शेंगदाणे आणि दुसरं म्हणजे गूळ. तर हे साधारण अर्धा किलो शेंगदाणे मी इथं घेतलेले आहे. अर्धा किलो शेंगदाण्याला आपण अर्धा किलोच गूळ इथं वापरणार आहे. मी गूळ किसून घेतलेला आहे, चिरूनही घेऊ शकतो किंवा किसूनही घेऊ शकतो. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल तुम्ही त्या पद्धतीने करून घ्या. शेंगदाणे स्वच्छ असं निवडून घेतलेले आहेत, काही जरी खडा घाण असेल तर ते आपण काढून घेतलेले आहे. कढई घेतलेली आहे, कढई छानपैकी आपण तापून घेतलेली आहे आणि गॅस आपण इथं मंद केलेला आहे. मंद गॅसवर आपण शेंगदाणे छान प्रकारे खरपूस असे भाजून घेणार आहोत. मोठ्या गॅसवर शेंगदाणे अजिबात आपल्याला इथं भाजायचे नाहीत, एकदम मंद गॅसवरच भाजायचे आहेत. मोठ्या गॅसवर जे शेंगदाणे आपण भाजले तर वरून काळे होतील आणि आतून कच्चे राहतील, जेणेकरून आपले लाडूही छान प्रकारे टिकणार नाही. तर अशा पद्धतीने लाडू केले की आरामशीर 2 ते 3 महिने तुमचे लाडू टिकतील. त्यामुळे शेंगदाणे हे मंद गॅसवरच तुम्ही इथं भाजून घ्या छान प्रकारे खरपूस असे. स्टीलची कढई असल्यामुळे सतत हलवत आहे मी, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याला खूप काळे असे डाग पडू नये. तर अशा पद्धतीने छान आपण शेंगदाणे भाजून घेऊया, सतत हलवत राहूया. तुम्हाला किती प्रमाणात लाडू करायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही पावशेर अर्धा किलो ह्या प्रमाणात करू शकता. छान प्रकारे आता आपण भाजून घेऊया शेंगदाणे. अर्धा किलो शेंगदाणे घेतले की तुम्ही अर्धा किलोच गूळ वापरा, पावशेर घेतले की पावशेर इथं गुळाचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. शेंगदाणे असे आपले खरपूस भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मंद गॅसवर मी पूर्ण हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आपल्याला 15-20 मिनटं लागलेले आहे मंद गॅसवर. तर छान प्रकारे बघा मी भाजून घेतलेलं आहे. हाताने थोडं आपण चोळले की साल बघा असे निघते आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे इथं बघा छान प्रकारे भाजून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिटांना आता आपण सतत असे शेंगदाणे हलवूया, जेणे कढई खूप गरम असते त्यामुळे खाली लागले की काळे होतील. तर शेंगदाणे थंड लवकर होण्यासाठी आपण मोठ्या ताटामध्ये ओतून घेऊया, जेणेकरून आपले शेंगदाणे पटकन थंड होतील. शेंगदाणे छान प्रकारे थंड झालेले आहेत बघा. तर शाल शक्यतो तुम्ही काढू नका, सालेमध्ये हे सत्व असतं. थोड्या प्रमाणात जर साल काढायची असेल माझ्यासारखी तर अशी काढू शकता, नाही काढली काहीच हरकत नाही. आता आपण एक मिक्सरचा जार घेऊया. गूळ आपण इथं चिरून आधीच घेतलेला आहे. तर आता थोडे शेंगदाणे आणि थोडंसं गूळ असं प्रमाण करून आपण मिक्सरमध्ये ना ह्याची छान अशी ना जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. जास्तही आपल्याला शेंगदाण्याचा बारीक कूट इथं करायचा नाही आहे. थोडेसे दाताखाली ना शेंगदाण्याचे कण आले की लाडू खायलाही तितकाच छान लागतो. तर अर्धे शेंगदाणे अर्ध गूळ अशा प्रमाणात आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
मस्तपैकी आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. आधी पल्स मोडवर घेऊया फिरून एकदा दोनदा आणि मग पुन्हा फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा मी फिरून घेतलेला आहे, छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आता जास्त असं बारीक मी इथे केलेले नाही आहेत बघा, थोडेसे असे अख्खे अख्खे शेंगदाणे इथे तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ना वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आता सगळे इथे ना गूळ आणि शेंगदाणे वाटून घेते छान प्रकारे. तुम्ही पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने एकदम बारीक असा आपण कूट केलेला नाही आहे त्याचा, थोडेसे असे ठेवलेले आहे. त्या बाउलमध्ये बसलं नाही त्यामुळे मोठ्या ताटामध्ये मी ते ट्रान्सफर केलेलं आहे. ते सगळ्या शेंगदाणे आणि गूळ आपण छान प्रकारे मिक्सरमध्ये ना वाटून घेतलेलं. तुम्हाला जर गूळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये नसन वाटत तर नुसते शेंगदाण्याचं कूट तुम्ही करून घ्या आणि गूळ किसून घ्या किसणीच्या साह्याने आणि शेंगदाण्याच्या याच्यामध्ये असं छान प्रकारे मिक्स करून घ्या हाताने. नंतर जसं जसं तुम्ही मिक्स करणार तसं तसं गुळाला पाणी सुटल अशा पद्धतीने. पण आपण ही प्रोसेस मिक्सरमध्येच केलेली आहे. छान प्रकारे इथं लाडू वळला जातोय बघा, तुम्ही पाहू शकता. खूप वेळ लागत नाहीये लाडू बांधायला. छान प्रकारे आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट इथं आपलं इथं झालेलं आहे, पाहू शकता. हे बघा अशा पद्धतीने आपला पहिला लाडू इथं सुरेख असा तयार झालेला आहे. एकदम कूट असा केलेला नाही त्यामुळे थोडेसे कण कण असल्यामुळे लाडू दिसायलाही तितकाच छान दिसतोय. आणखीन पौष्टिक करण्यासाठी तुम्ही थोडीशी ड्रायफ्रूटची पूडही इथं वापरू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट भाजून तुम्ही ना कुटाबरोबर शेंगदाण्याचा ना वाटून घेऊ शकता किंवा वेगळे पूड करून ना याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आणखी तुम्ही इथं पौष्टिक लाडू करू शकता. अशा पद्धतीने मी आता सगळे लाडू इथं बांधून घेते. लहान मुलांना हा रोज एक लाडू दिला ना तरी त्यांच्यासाठी खूप पौष्टिक असा लाडू आहे. लहान मुलाबरोबर वृद्धांनाही हा लाडू दिला ना तितकाच पौष्टिक आहे. आणि हा लाडू इतका सॉफ्ट आहे की वयोवृद्ध लोकही आरामशीर हा लाडू खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने केल्यावर तर अशा पद्धतीने तुम्हाला लहान मोठा कुठल्या आकारामध्ये हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही इथे लाडू बांधून घ्या. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू आता इथं करून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये खूप वेळ लागत नाही लाडू बांधायला, अगदी इझिली इथं लाडू आपले बांधून होतात. मिश्रण एकदम आपलं परफेक्ट झालेलं आहे, पाहू शकता हे बघा तुम्ही. तर अशा पद्धतीने मी आता सगळे लाडू इथं करून घेत आहे. छान प्रकारे आपले लाडू इथं शेंगदाण्याचे तयार झालेले तुम्ही पाहू शकता. दिसायलाही तितकेच टेम्पटिंग असे दिसत आहे, तितकेच पौष्टिक हे आपले शेंगदाणा गुळाचे लाडू इथं तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका.
आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच्या रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं निवेदन आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एक लाडू तोडून दाखवते, पाहू शकता तुम्ही किती सॉफ्ट असा झालेला आहे. नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.